नमस्कार. कवितेत काय असतं मध्ये आजची कविता विंदांची, पण ती आहे मात्र पुलंसाठी. पुलं आणि पुलं म्हणजे पु ल देशपांडे अर्थातच. पु ल देशपांडे आणि कवी बा भ बोरकर यांचं जसं खूप छान मैत्र होतं, तसंच थोडंसं विंदा करंदीकर आणि पु ल देशपांडे यांचंही छान सख्य होतं. त्यामुळे आजची ही कविता पुलंसाठी. आज बारा जून, पुलंचा स्मृतिदिन. विंदांची कविता पुलंसाठी अभिवादन म्हणून. कवितेचं शीर्षक आहे तेच ते. अर्थात कविता वाचण्यापूर्वी एक आठवण करून द्यायची की माझा हा Ghate Meenal Khedkar हा यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलेला नसेलच तर तो प्लीज प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कविता लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रपरिवारात या व्हिडिओची किंवा इतरही सगळ्या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रपरिवारात प्लीज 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 शेअर करा. कारण कवितेचा जो आनंद आहे, कविता वाचून ऐकून खूप आणि खूप असा निर्भेळ आनंद मिळतो. त्या आनंदासाठी कविता ऐकायच्या असतात, वाचायच्या असतात असं माझं मला वाटतं. आणि मला कविता वाचल्यानंतर जो एक खूप असा आनंद मिळतो तो आनंद आपल्या सगळ्यांशी शेअर करावा, त्या छान कविता सगळ्यांनी ऐकाव्यात असं माझं मला वाटतं आणि म्हणून मी या कविता वाचून शेअर करते. तर तुम्हीसुद्धा हा माझा चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि या चॅनेलची व्हिडिओ च्या लिंक्स आपल्या मित्र परिवारात प्लीज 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 शेअर करा. आता कविता. कवितेचं शीर्षक आहे तेच ते. आता तेच ते म्हणजे नेमकं काय, तर खरंच की बघा ना, आपल्या आयुष्यात आपण अनेक गोष्टी त्याच त्याच पद्धतीने आणि तशाच अनुभवत असतो आणि हाच तोच तोचपणा विंदा करंदीकरांनी आपल्या तेच ते या कवितेत छान मांडलाय की मला ना कधीतरी असं वाटतं की आपल्या मानवी आयुष्याला ना तोच तोचपणाचा शाप आहे. म्हणजे हा सार्वत्रिक अनुभव आहे आणि म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत अनेक गोष्टी आपण त्याच त्याच पद्धतीने आणि तशाच जगत असतो आणि हाच तोच तोचपणाचा सार्वत्रिक अनुभव विंदांनी आपल्या संवेदनशील म कवी मनाने छान टिपलाय आणि तोही अगदी थोड्याशा हलक्याशा अशा विनोदी अंगाने टिपलाय आणि म्हणून ही कविता आज पुलंसाठी खास.
शीर्षक आहे तेच ते. सकाळपासून रात्रीपर्यंत, सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. माकड छाप दंतमंजन. पहा, इथूनच सुरुवात झाली की सकाळ झाल्यावरच आपल्या आयुष्यात तोच तोचपणा सुरू होतो. कारण आपण आपलं मंजन असेल किंवा कोणती पेस्ट असेल, दंतमंजन असेल, रोज काही वेगवेगळी नाही ना वापरत. त्यामुळे सकाळपासूनच आपल्या आयुष्यातला तोच तोचपणा अनुभवायला मिळतो. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. माकड छाप दंतमंजन, तोच चहा तेच रंजन, तीच गाणी तेच तराणे, तेच मूर्ख तेच शहाणे. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. खानावळीही बदलून पाहिल्या, जीभ बदलणे शक्य नव्हते. खानावळीही बदलून पाहिल्या, काकूपासून ताजमहाल. केवढी रेंज बघा. खानावळीही बदलून पाहिल्या, काकूपासून ताजमहाल, सगळीकडे सारखेच हाल. नरम मसाला गरम मसाला, तोच तोच भाजीपाला, तीच तीच खवच चटणी, तेच तेच आंबटसार, सुख थोडे दुःख फार. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. संसाराच्या वडावर स्वप्नांची वटवाघुळे, संसाराच्या वडावर स्वप्नांची वटवाघुळे, या स्वप्नांचे शिल्पकार कवी थोडे कवडे फार. पडद्यावरच्या भूतचेष्टा शिळा शोक बुळा विनोद, पडद्यावरच्या भूतचेष्टा शिळा शोक बुळा विनोद, भ्रष्ट कथा नष्ट बोध, नऊ धागे एक रंग, व्यभिचाराचे सारे ढंग. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. पुढच्या दोन ओळी आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत की पुन्हा पुन्हा तेच भोग, आसक्तीचा तोच रोग. बरोबर आहे ना, की आपण एक एका बाजूला म्हणतोय की केवढा तरी आपल्या आयुष्यात तोच तोचपणा आहे, तोच तोचपणा आहे, पण या तोच तोचपणाला कंटाळून आपली आसक्ती संपली नाही आहे की पुन्हा पुन्हा तेच तेच सगळं हवं आहे आपल्याला, विरक्ती नाही आली. म्हणजे काही जण म्हणतात की आता माझी काही इच्छा राहिली नाही. पण तसं नाही होत. हे वरकरणी म्हणणं असतं आणि प्रत्यक्षात तेच तेच आयुष्य आपल्याला परत परत तसंच जगायला हवं आहे. आसक्ती तीच आहे, तेवढाच भोगविलास आपल्याला हवा आहे त्याच त्याच पद्धतीने. आणि म्हणून विंदा काय म्हणतात की पुन्हा पुन्हा तेच भोग, आसक्तीचा तोच रोग, तेच मंदिर तीच मूर्ती, तीच फुले तीच स्फूर्ती, तेच ओठ तेच डोळे, तेच मुरके तेच चाळे, तोच पलंग तीच नारी, सतार नव्हे एक तारी. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. करीन म्हटले आत्महत्या. आता शेवटाकडे आलेलं आहे की आयुष्यातला अजून तोच तोचपणा काय आहे बघा, की करीन म्हटले आत्महत्या, रोमिओची आत्महत्या, दधीचीची आत्महत्या, आत्महत्या ही तीच ती, आत्मा ही तोच तो आणि हत्या ही तीच ती. कारण जीवनही तेच ते आणि मरणही तेच ते. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते तेच ते. विंदा करंदीकर. छान आहे ना कविता? हा सार्वत्रिक असा अनुभव आहे तोच तोचपणा, आयुष्यातला तोच तोचपणा. आणि ह्या अशा कविता वाचल्यानंतर आपल्याला खरंच आनंद मिळतो की येस, हे कवींनी जे मांडलंय तेच आपणही अनुभवतो आपल्या आयुष्यात आणि म्हणून कवितेचा खूप निर्भेळ आनंद मिळतो. आणि म्हणूनच कविता वाचत राहाव्यात, ऐकत राहाव्यात, कारण कवितेत काय असतं? कवितेत सगळं असतं. Thank you.